हाय, चला. तर तू म्हणता रोजच हॉटेलवर काय करताय, काय करतोय व? आ?
बायला विचार की.
लोक म्हणते रोज हॉटेलवर काय करताय, सांगा नंदुबाई काय करतोय या.
काय झालं आज बायकाच कमी पडलेल्या भाकरीला आणि गर्दी इतकी गर्दी इतकी की भाकरी करायलाच वर करणार. मग वहिनी नेमके गर्दी करायला आलत्या कपडे घ्यायला शुभ्राला. दोघं जणी म्हणले असते जेवून जावं.
हा.
त्यांना म्हणलं भाकरी करा आधी दोन तीन तास आणि मग जेवून जा. आता काय करू मी तरी.
मग काय इलाज नाही केल्या, पण आरसाट्यात आलं ना तेवढ्यात केलं म्हणून.
बा दीड वाजता आलत्या, दीड दोन वाजता तेव्हापासून भाकरी करतात. आताच उठल्यात, आता जवळ जवळ मला वाटतं पाच वाजत आले असत्यात.
पाच वाजता आल्यात, घरी पण नव्हतं काय काम.
त्यांना म्हणलं आता जेवा आणि जावा घरी, आई वाट बघत असत नाही तर आई म्हणून कुठं गेली काय जणू दोघं दोघं.
नाही तर आलतो आणि आज शुभ्राला पण आणलं होतं.
असू द्या. आणि काय खाल्लं
काय खाल्लं बाळा तू?
तिकडे बघ.
शुभ्रा आमच्या आल्यापासून माझ्याकडे आलीच नाही.
काय खाल्लं
मग ती कुणाकडे होती?
मटण खाल्लं का?
मोठ्याने सांग.
अगं तिला
का बडीशेप खाल्ली वय?
बडीशेप खाल्ली बाई.
अगं काय बोलती.
होय शुभ्रा, तू आल्यापासून माझ्याकडे होती का नाही?
जत्राला कवा येऊ म्हणाव.
शुक्रवारी ये की, शुक्रवारी ये.
हो, उद्या या म्हणायचं की लगेच शुक्रवारी ये. एक दिवस काय आधी लेकरू विचारतंय जत्राला कवा येऊ तर शुक्रवारी.
उद्या हॉटेल चालू आहे की, उद्या हॉटेल चालू आहे.
काम चालू आहे आत्याच.
आट्या किती बिजी हे का नाही?
शुभ ऐ शुभ्रा माझ्या
चला तर इकडं ज्ञानेश्वरी पण आज अण्णा ज्ञानेश्वरी बापू गेले काय?
अहो माझे पप्पा काय म्हणलं तुम्हाला का नाही बारामती कपडे आणायला
जातोय पप्पा.
मयूर प्रणव कुठे गेले?
कस्टमरचा फोन यायला लागलं, तुम्ही कुठे आहे?
आजा
आम्ही आलो या. मग पप्पा म्हणलं हॉटेलवर आपण परत जाऊ.
इथं थांबती वय मायापाशी.
पप्पा आता म्हणतात तुम्हाला लई घाई गडबड झाली का, इथं बघू द्या की माणसं कमी आहेत. अहो पप्पा म्हणलं आणलं कशाला, इतकं कसं लावलं ना घरच्या तुम्हाला मम्मीने ह्या कुठं पिठत मग
कुत्रे थांबती.
हा लय लय काम केलं आम्हाला, पीठ सगळं हिनच मळून दिल्यात, घेऊन दिल्यात.
भाकरी थांबवतात.
मग आता गर्दी असल्यावर कस्टमर असल्यावर थोडंफार इकडं तिकडं होतं.
अहो मी सकाळी नाही का ओरिओच्या बिस्किट
जेवले का मग?
आता जेवली.
हा अण्णा पण आहे आमचा.
सकाळी ओरीच्या बिस्किटवर म्हणते दोन वेळा जेवली.
अण्णा का यायचं मामाच्या गावाला सुट्टीला? दहावीला गेला ना अण्णा आमचा, दहावीला गेला. तर तुम्हाला सगळं आरतुर करती, तर आमचे अण्णा दहावीला गेल्यात असं म्हणायला लागल होय. तर असू द्या, करत जाईल. कसं मोठी मुलं झाल्यावरती आवाज आवा म्हणावं लागतं, तुमचं पण बरोबर आहे. तर आलती म्हणलं काढावं छान असा मस्त पैकी. आता घरी
जायचं थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने का पाच वाजता.
नाही गाडी स्कूटी
तर हाय. आणि इकडे यांच्या सिक्रेट गप्पा चालल्यात, काय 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 काय.
सिक्रेट नाही का हो, एक जण म्हणले कपडे घ्यायला कुठं जाणार
हा
पप्पाजी येतात जिथं जाहिरात केलं तिथं. काय माहित ती कसला
महालक्ष्मी टेक्सटाईलला मी आता जाऊन आली कालच.
नाही.
पप्पाचा असंच असतं, पप्पा नेत्या नाही येत्या म्हणून मी आधीच एक घेऊन ठेवला आणि अजून एक घ्यायचं आहे मला.
ही कोणी साडी आणली मी अंगावर काल आणली ना आज घातली पण. हा लगेच उद्घाटन उद्घाटन नकोय.
मग आज कशाला काल कुणा
अगं मला माहितच नव्हतं इथं भाकरी करायच्या, नाही तर ड्रेस घालून आली असती की जुना पाना. सगळं पीठ लागलं रेड बार रेड बार.
हो ते काय झालं, बाया का म्हणलं आम्ही कामाला येणार आहे आणि ऐन टायमिंगला कामाला बाया आले.
हा
पप्पा म्हणत होते दहा बाया बोलत, मग म्हणले अहो कशाला बाया येणार आहेत म्हणले एक म्हणजे कशाला.
म्हणजे कसं झालं मग एवढ्या काय करायच्या एवढ्या बाया तरी, ह्या दहा त्या दहा बारा
आणि काय झालं, सणासुदीच्या बायका जरा
गावाला पाडवा आहे ना त्याच्यामुळं.
आणि उद्या भाऊबीज आहे, त्याच्यामुळं काय काय म्हणजे
आणि का नाही आता पप्पा मम्मीलाच खवळायला लागलं. मम्मी म्हणले
उद्या सुट्टी आहे का चालू आहे?
उद्या बहुतेक बंदच आहे दोन चार दिवस.
बाया दोन तीन आहेत म्हणतात, नंतर ना मग नाही म्हणले की राहून जाते. बघू आता उद्या परवा दोन दिवस सुट्टी असेल बी किंवा नसेल पण. तर चाललंय असं सगळ्यांचं मस्तपैकी. इतकं कस्टमर होतं, नुसतं वेळ लागायची बाळी एवढी भाकर तर टोपल्यात राहतच नव्हती. एक झाली की एक
टोपल्यात राहत नव्हती नाही कस्टमर राहत नव्हती.
टोपल्यात राहत नव्हती म्हणा, एक पण भाकर नव्हती. भाजच तर भाजली का भाजली का भाजली का भाजली का.
तरी कस्टमर लय चिरडला. अहो कस्टमर मामी
तर असू द्या, समजून घेत जावा. जी कोणी आल्यात ना आणि त्यांना म्हणजे असं लय गर्दी तर सगळं ऍडजस्ट होत नाही. आता हा सणासुदी दिवस येतो म्हणून, पण आता आल्यात परत ना बायका भाकरीची वगैरे सगळी तयार झाली.
कस्टमर तर इतकी चिडले असतात ना, कारण की का नाही त्यांना भाकरी टोपल्यात पण दुसरीकडे आली थाळ्या थाळीत लावायला पण.
चला आणि आता तुम्हाला मस्त अशी चला तिकडून रशीन ती दावून आणते हा. पीस ही सगळं म्हणजे आता संपतच आलंय. शुभ्राला बघा हाय तर चाललंय छान असा मस्तपैकी एक व्हिडिओ काढावा म्हणलं. भाऊंकडे एकदा जाऊन येते. काय म्हणता?
काय म्हणते चाललंय की हे आता काय थांब एक
लय भाऊंला काम. हा हा
आमच्या बी
हाय चला, हाय गडबड हाय. तुम्हाला तर तिकडून दाखवून आणते फिरवून मस्तपैकी.
बारामतीला आज काय काम झालं काय?
चालली धावपळ धावपळ गिरण.
हात पाय तोंड धुवायचं इथं.
हा थोडस गरम करून दिलं तरी जमत. मग आता एवढ्याच आहेत पण शिल्लक हा, तरी पण अजून काय नाही तर.
भाकरी चालू आहेत की चुली चुली चालू आहेत.
तर चांगल्या हो का अशा भाकरी असतात मस्तपैकी तुम्हाला चुलीवल्या.
थोड्याशा गॅसवर
गॅस चालू केलता एक दहा पाच मिनिटं, त्याच्यामुळे थोड्याशा पण ही बघा अशी भाकर असते चुलीवली मस्तपैकी. चालल्यात तिकडं पण करायच्या, इकडं गडबड चालू आहे चालू आहेत का? थांबू मी? हा त्या बाया आल्यावर मग जाती, आल्या तर, नाही तर मग थांबती. <laughs> बर बर थांबती थांबते.
तर हाय चाललंय इकडं ताट करायची चालल्यात. काय म्हणता भावडू नाना? <laughs> चाललंय कांदा चिरायचं, सगळ्यांना वाढायचं. हा कॉन्ट्रॅक्ट तुमच्याकडे या तर हाय तर <laughs> लय काम करते, धावपळ धावपळ स- चालू असते सगळ्यांचीच असते, असं काय नाही. हे हा बर बर
प्रणव, काय करतो रे बाळा? तू इकडे ती बायाला चालते, बस झालं. इकडे वर कोणीच नाही ना का?
लावती काढाय आणि अनुला व्हिडिओ तुमचा. इकडे अशा चुलीवर मस्तपैकी भाकरी असते तर, पण एखादं समजा कमी पडलं तर मग ही तवा पेटवावा लागतो दोन तीन दहा बारा भाकरीसाठी.